श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना आणि धनतेरसच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना आनंदाची, सुखाची, समृद्धीची आणि शांततेची जावो हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. आणि आंघोळ वगैरे आवरून मी सडा रांगोळी करत आहे. आज धनतेरस होतं त्यामुळं रात्री मी कलर आणलेले होते रांगोळीचे. वीस रुपये किलो कलरची रांगोळी होती, तर जास्त काही नाही, पाचच कलर आणलेले. आणि पिवळा आणि लाल हे कॉम्बिनेशन खूप छान वाटतं बघा. आज आपल्याला धन्वंतरीची पूजासुद्धा करायची असते, त्यामुळे मी हळदीचं लेपन वगैरे केलेलं आहे. इथून पुढे पाच दिवस आता हळदीचं लेपन हे आपल्या उंबऱ्याला करायचंच. आणि छानशी अशी लक्ष्मीची पावले मी काढलेली आहेत. हळदीचं लेपन हे लाकडी जो उंबरा असतो त्याला खूप छान वाटतं. आता आमचा हा ग्रेनाइटचा आहे, याच्यावर एवढं उठून दिसत नाही, पण लाकडी उंबरा असला तर कसं खूप पूर्ण असं पिवळं दिसतं. त्यामुळं त्याच्यावर जर आपण रांगोळी काढली आणि लाल कलर वगैरे त्यामध्ये भरला तर खूप छान दिसतं, म्हणजे हळदी कुंकू असं दिसतं ते. आणि खूप दिवसानं मी रांगोळी काढत्याला व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप दिवस झालं म्हटलं मी माझी रांगोळी म्हणजे काढण्याची पद्धत वगैरे तुम्हाला दाखवलेली नव्हती, म्हणून म्हटलं आज थोडंसं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि कधीही रांगोळी काढत असताना रांगोळी काढताना आपल्या रांगोळीमध्ये शुभ चिन्हांचा वापर असावा. उदाहरणार्थ लक्ष्मीची पावलं असतील, स्वस्तिक असेल, ओम असेल, हे सगळं काढायचं, कारण की कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येत नाही त्या शुभ चिन्हांमुळे. आणि फायनली रांगोळी बघू शकता तुम्ही कशी काढलेली आहे मी. हे टायमिंग होतं ते सात सव्वा सातचं टायमिंग होतं. आणि जो आपला मेन डोअर असतो तो सुद्धा सगळा स्वच्छ पुसून घेतला आणि हळदी कुंकू आणि शुभ लाभ आणि स्वस्तिक काढलेला आहे. त्यानंतर आज प्रदोष पण होता.
आणि धन्वंतरीची पूजा पण होती आणि धन्वंतरी हे भगवान विष्णूंचेच अवतार आहे, त्यामुळं मग बाळकृष्णांना आणि लक्ष्मी मातेला आणि महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालून घेतला. देवपूजा आधी करून घेतली, कारण अजून कळीचे लाडू, चकली आणि चिवडा एवढे पदार्थ आपले बनवायचे आहेत.
चला मैत्रिणींनो, आपण आज कळीचे लाडू, तयार कळीचे लाडू कसे बनवायचे ते बघूया. एक किलो कळी आणलेले आहे मी आणि लाडू बनवून दाखवते मी तुम्हाला. चला मैत्रिणींनो, आपण कळी पाकात घालून घेऊया. काल मी दाखवलेले आहे तुम्हाला, एक किलो कळी आणलेली आहे आणि आज आहे धनत्रयोदशी, तर धनत्रयोदशीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता एकच किलोचे लाडू बांधणार आहे मी, जर संपले तर परत अनेक किलोचे बांधायचे, पण एकदम दोन किलोचे काय बांधणार नाही, कारण बांधायला पण कोण नसतं आणि एकटीचा हाल पण होतं. आणि कसं होतं तर नंतर नंतर ना लाडू भुरा येतात बघा, त्याच्यापेक्षा हे संपवायचे आणि मग नंतर आणि बांधले तर चालतात. आणि एक किलो कळीला एक किलो साखर लागते. शंकरपाळी केलेली कढई हे बुट्टे आहे ही. आपली एक किलो कळी आहे, तर एक किलो कळीला बरोबर एक किलो साखरच घालायची. तर हा ग्लास आहे तो पावशेरचा ग्लास आहे, तर सपाट घ्यायचं, फुल्ल असं भरून घ्यायचं. तर हे चार ग्लास आपण घालायचे आहे. तीन, चार, हे बरोबर आपली एक किलो साखर आहे. चला तर आता एक आपण एक किलो कळीचा तयार कळीचा पाक कसा बनवायचा बघूया. आता यात पाणी घालत असताना साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. हे पहा, साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही, कारण जास्त पाणी जर घातलं तर पाक लवकर येत नाही. पूर्ण साखर सगळी भिजल एवढंच पाणी घालायचं आहे. गॅस आपण आता चालू करून घेऊया आणि साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित असं सारखं हलवत राहायचं याला. साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं. तर असं का करायचं, तर पाक आपला लवकर येत नाही, लक्षात ठेवा. जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर पाक लवकर येत नाही, त्याच्यासाठी पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे पाक आपला चटणी येतो आणि कळतो सुद्धा. जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर पाक लवकर पण येत नाही आणि कळत पण नाही. गॅस मोठाच ठेवायचा आणि असं ढवळत राहायचं आपण.
भांड्याचा ढीग बघू शकता तुम्ही. हे पहा, पूर्ण साखर आपली विरघळलेली आहे. आता साखर ज्यावेळी विरघळते त्यावेळी साखर विरघळल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटातच बरोबर आपला पाक तयार होतो. पाच ते दहा मिनिटातच तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. गॅस एकदम बारीक करून ठेवायचा आता आपण. आणि एक प्लेट घ्यायची, अशी एखादी प्लेट घ्यायची आणि त्याच्यावर पाक असा थोडासा टाकायचा आणि हा पाक आहे तो गार होऊन द्यायचा. गरम असताना कधीही पाक चेक करायचा नाही. थोडंसं फुकायचं याला आणि त्यानंतर हा बोट आणि अंगठा याने असं बरोबर ते हातावर घ्यायचं आणि चेक करायचं. हे पहा, अजून आपली एक तार येत नाही बघा, म्हणजे पाक आपला तयार झालेला नाही आहे. पाचच मिनिटात खरं पाक आपला येणार आहे. परत असं हलवायचं. आपण चेक करूया. थोडंसं प्लेटीत असं पाक घ्यायचा आणि तो गार होऊन द्यायचा आणि त्यानंतर मग चेक करायचं. हे पहा, अजून पण आपली एक तार येत नाहीये, लक्षात ठेवा. अजून एक थोडा वेळ आपण पाक ठेवायचा आहे, म्हणजे आपलं एक तारे पाक तयार होतो. असं एकसारखं ढवळत राहायचं, जेणेकरून साखर आपली कशी एका ठिकाणीच अशी म्हणजे घट्ट होणार नाही, त्यामुळे असं हलवत राहायचं. चला तर अनेकदा चेक करूया आपण. चला तर अनेकदा चेक करूया आपण. प्लेटीत घेऊया पाक. हे पहा, मी चार पाच वेळा चेक केलेला आहे.
कुठं पडते ते बघ आधी.
ह्याला आता थोडंसं फुकून घ्यायचं.
पाक गार झाल्याशिवाय आपल्याला कळत नाही, लक्षात ठेवा. आणि असं बोट दोन्ही बोटावर घ्यायचा आणि असं घासायचं त्याला, म्हणजे आपल्याला कळते. हे पहा, बरोबर एक तार येत आहे, बघू शकता तुम्ही, एक तार येत आहे बरोबर. हे पहा, अशी एक तार यायला लागली की समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. चला आता आपण कळी घालून घेऊया. पहा, कळी घालून घेऊया, नाहीतर आपला पाक पुढे जाणार. थोडीशी वेलदोड्याची पूड जी आहे ती मी बारीक करून त्यामध्ये घातलेली आहे. गॅस बंद करायचा लगेच, नाहीतर पाक आपला पुढे जाऊ शकतो. हलवून घ्यायचं आणि कळी आता यामध्ये ऍड करूया. कळी खूप छान आहे बघा, एकदम अशी बारीक आहे कळी. जर तुम्ही घरामध्ये कळी पाडला तर ती कळी मऊ असते, पण विकतची कळी कशी असते, थोडीशी म्हणजे अशी कडक असते, त्यामुळे ती मुरायला थोडा जास्त वेळ लागतो. कमीत कमी आपल्याला याला दीड दोन तास तर असंच ठेवावं लागणार आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घालू शकता किंवा कोरडे सुद्धा भाजून घालू शकता. असं व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं. मी सुद्धा बेदाणे काजू आणलेले आहेत, ते आता बारीक बारीक कट करून भाजून घेऊन यामध्ये ॲड करते. मगज बी घालायचं जास्त करून, खूप छान लागतात, कारण कळीच्या लाडवाला मगज. सगळं व्यवस्थित एकसारखं करायचं आणि झाकून ठेवायचं. आता बरोबर तास दीड तासाने हे लाडू आपले बांधायला येतात. चला आता याच्यावर झाकून ठेवूया. झाकून ठेवलेलं आहे मी. हे मगज बी तुपामध्ये भाजून घेऊ शकता. मी आता कोरडेच भाजणार आहे, पण भाजल्याशिवाय घालायचं नाही, कारण भाजल्यावरच चांगलं लागतात. थोडेसे बेदाणे पण मी आणलेले आहे. पूर्ण असं पांढरा कलर येऊसपर्यंत मगज बी भाजून घ्यायची. आल्यावर हे पहा मगज बी आणि हे व्यवस्थित आता सगळीकडे आपण हे करून घेऊया. तुम्ही बेदाणे सुद्धा तुपात भाजून घेतला तरी सुद्धा चालतं, पण मी काय बेदाणे भाजले नाही. मगजबीमुळे बघू शकता किती छान हे आलेला आहे कलर, खूप छान दिसतात मगजबी यामध्ये. असं व्यवस्थित हे करायचं आणि झाकून ठेवायचं आणि थोड्या वेळानं परत त्याला हे करायचं, हलवायचं, खालवर करायचं.
बरोबर एक ते दीड तासाने म्हणजे लाडू वळायला आले. आणि आपण सारखं चेक करत राहायचं की लाडू म्हणजे पाक कसा आहे, व्यवस्थित आहे का, वळायला आलेत का, कारण नंतर न पूर्ण गार झाल्यानंतर लाडू वळायला येत नाहीत व्यवस्थित, त्यामुळे सारखं चेक करत राहायचं. माझं तर एक ते दीड तासाने बरोबर आले आणि हात थोडे दुखत असल्यामुळे मी थोडे लाडू बांधले आणि थोड्या कळ्या ठेवल्या खायला, कारण बहिणीच्या इकडे द्यायचं आहे म्हटल्यावर तेवढेच लाडू बांधले. जर म्हणजे लाडू वळायला येत नसतील तर पाक कमी पडलेला असेल तर थोडासा परत पाक तयार करायचा, एक तारी पाक, आणि त्यामध्ये ॲड करायचा. आणि जर पाक जास्त झालेला असेल, पूर्ण जर मिश्रण असं पातळ झालेलं असेल तर थोडंसं गॅसवर गरम करायचं, कारण पाक जर आपला कच्चा राहिला तरीसुद्धा तसं होतं. त्यामुळे थोडंसं गरम करायचं आणि परत ठेवायचं गार होण्यासाठी. तसं केल्यामुळे सुद्धा लाडू वळायला येतात. शक्यतो कळीचे लाडू बिघडत नाहीत आणि जरी बिघडले तरीसुद्धा कळ्या कळ्या खाल्ल्या नुसता तरीसुद्धा चालतात, त्यामुळे कळीच्या लाडवांचं एवढं टेन्शन नसतं. परत बेसनचे लाडूसुद्धा बिघडत नाहीत. सगळ्यात जास्त भीती कोणत्या लाडवाची वाटत असेल तर रव्याचे लाडू. जरा जरी पाक इकडे तिकडे झाला तर मग काय खलबत्त्यातला दगडच घेऊन बसायचं लाडू फोडण्यासाठी, नाहीतर मग काय शिऱ्यासारखं शिरा म्हणून खायचं. अशा पद्धतीने ते लाडू होतात. त्यामुळे रव्याच्या लाडवाला पाक अगदी व्यवस्थित लागतो. सकाळी लाडू बनवून घेतले आणि संध्याकाळी मग चकल्या बनवल्या. एक दिवशी दोन दोन पदार्थ होतात, पण घरात असलं तर होतं आणि दुकानात जर गेलं तर मग काय होत नाही. आज संध्याकाळी आपल्याला धन्वंतरीची पूजासुद्धा करावी लागणार आहे. आणि माझा पाक खूप छान झालेला, असं लाडवावर पूर्ण अशी साखर येत होती, त्यामुळं आणि पाक व्यवस्थित झाला तरच लाडू पण टिकतात. एकदम असे गरम गरम लाडूसुद्धा वळायचे नाहीत. जर गरम गरम लाडू तुम्ही वळला तर मग लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. लाडवांना खूप लवकर आतून अशी बुरशी किंवा भुरा येतो बघा, आणि लाडवांचा वाससुद्धा खूप असा कुमट कुमट मारतो, त्यामुळं अजिबात गरम गरम लाडू वळायचे नाहीत. आम्ही लहान असताना आईने आमचे रव्याचे लाडू बनवलेले होते आणि त्याचा पाक इतका बिघडलेला की लाडू फुटता फुटत नव्हते, अगदी दगडासारखे लाडू झाले होते. पप्पा आमचे म्हणत होते, मी दगड घे घेऊन बसतो लाडूवर मारायला आणि तुम्ही तिघंजण तिन्हीकडे बसायचं, जिकडं लाडू पळल तिकडं जायचं. अशा पद्धतीने गमतीशीर म्हणजे लाडू झालेले ते. त्यावेळेपासून आई आमची रव्याचे लाडूच बांधत नाही.
ज्यांना रव्याचे लाडू बांधायला जमत नाहीत त्यांनी सरळ रवा भाजून घ्यायचा आणि जेवढा रवा आहे तेवढी साखर मी मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि रव्यामध्ये ती साखर मिक्स करून घ्यायची. वरून थोडंसं कोमट दूध आणि तूप कोमट करून टाकायचं आणि लाडू वळायचे.
हे पहा, आपले लाडू बांधून झालेले आहेत. एक किलो कळीचे हे लाडू आहेत. एकदम असे मऊसूत लाडू झालेले आहेत बघा, एकदम मऊ झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पाकाचं वगैरे प्रमाण करून बघा, खूप छान लाडू होतात. आता हे लगेच डब्यात भरून ठेवायचं नाही, तर थोडा वेळ याला गार होऊन द्यायचं आणि मग डब्यात भरून ठेवायचं.
त्यानंतर हा व्हिडिओ डायरेक्ट संध्याकाळचा आहे. सगळं आवरून मी चकल्या वगैरे केल्या आणि धन्वंतरीची पूजा करून घेणार आहे. आज प्रदोष असल्यामुळे भगवान शंकरांची सुद्धा मी पूजा पूजा केलेली आहे. आणि आज आपल्याला पूजेमध्ये तेरा दिवे तेरा दिव्यांची पूजा करावी लागते. तर ते तेरा दिवे सुद्धा मी तयार करून घेतलेले आहेत आणि पाच धान्य सुद्धा मी पूजलेले आहेत. आज खरं म्हणजे बत्तासे आणि साळ्या यांचा मान असतो, त्यामुळे ते पहिलं आणायचं. तसे धने थोडे आणायचे. आता मी धने दहा रुपयाचे आणलेले आहेत. तुम्ही बाकी काही नाही आणला तर हे तरी आणायचं. परत झाडू, एक नवीन झाडू आणायचाच. लक्ष्मीपूजनाला जो झाडू लागतो तो आजच खरेदी करायचा. तसेच एक दोन पणत्यासुद्धा नवीन आपल्याला धनत्रयोदशी दिवशी आणायच्या असतात. त्यानंतर आजच आपल्याला यमदीपदान सुद्धा करायचं असतं. कणकेचा दिवा बनवायचा असतो. कणकेमध्ये हळद घालायची, मीठ घालायचं नाही आणि तो दिवा बनवून उकडून घ्यायचा आणि तो आपल्याला आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा असतो. त्या दिव्याची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची. तसेच मंत्र एक असतो, तो मंत्र सुद्धा म्हणायचा आणि घरातल्या सगळ्यांनी त्या दिव्याला जाऊन पाया पडायचं. तसेच आमच्या घरामध्ये अकाली मृत्यू वगैरे येऊ नये अशी प्रार्थना करायची. ते सगळं केलं. त्यानंतर ज्या सेवा होत्या, रामरक्षा एकदा म्हणली, तसेच गीतेचा पंधरावा अध्याय, व्यंकटेश स्तोत्र, कालभैरवाष्टक, महामृत्युंजय मंत्र, तसेच धन्वंतरीचा मंत्र होता, धन्वंतरी स्तवन होतं, ते सगळं वाचलं. स्त्री सुक्त, पुरुष सुक्त म्हणायचं होतं. धन्वंतरी देवतेची पूजा करायची. धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता आहे, त्यामुळे तिची पूजा करून आपण सगळ्या घरातल्यांनी पाया पडून आपले आरोग्य चांगले राहून दे घरातल्यांचं सगळ्यांचं, अशी प्रार्थना करायची.
आणि तेरा दिवे मी प्रज्वलित केलेले. तर किती छान पूजा दिसत आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी धन्वंतरीची पूजा केलेली आहे. तुम्ही कशी केली ते सुद्धा कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा हॅप्पी दिवाळी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.